दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोहिते, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सिंहगड कॉलेज कॅम्पसमधील पायगुडे इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅट नंबर चोवीस इसम सर्वप्रकाश फडके, वयवर्ष सव्वीस, अपार्टमेंट नवले पुला शेजारील फ्लॅट नंबर दोनशे तीन ए विंग, वडगाव, पुणे. प्रीतम अरुण कोयले, वयवर्ष बत्तीस, राहणार दत्तनगर, टेक्नो कॉलनी, पुणे यांच्या आर्थिक फायदाकरता मानवी आरोग्यास धोकादायक अथवा धोकादायक अथवा असा हुक्का फ्लेवर्स धूम्रपानासाठी ग्राहकांना सेवन करण्याकरता देत आहे. मिळालेल्या बातमीनुसार सदर पोलीस अधिकारी व पोलीस स्टाफ तात्काळ सदर ठिकाणी गेले असता सदर आरोपी मिळून आले. तसेच इस्माचं नाव प्रतीक जयंत गोळे, वयवर्ष चौतीस, धंदा हॉटेल व्यवसाय, पाचशे अठ्ठावन्न ऑब्लिक आठशे एकोणसत्तर गुरुवार पेठ, पुणे, हॉटेल रूट चोवीस, सिंहगड कॅम्पस, वडगाव, पुणे या हॉटेलमध्ये आर्थिक फायद्याकरता मानवी आरोग्यास धोकादायक अथवा अपायकारक असा हुक्का फ्लेवर्स धूम्रपानासाठी ग्राहकांना सेवनासाठी ठेवला असताना मिळून आला. म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे आठ ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, सिगरेट व अन्य तंबाखू उत्पादने महाराष्ट्र सुधारणा अधिनियम दोन हजार अठराचे कलम चार अ एकवीस अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सदर आरोपितांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोहिते, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.